हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपल्या डेली रुटीनचाच आहे. तर या इथे मी सकाळी सकाळी मस्त अशी चपात्यांना सुरुवात केलेली आहे आणि इथून पुढचा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला आजच्या दिवसाची डिटेल्स नक्कीच कळतील. तर या इथे साई आजारी होता, त्याच्यामुळे पूर्ण चपात्या होईपर्यंत माझ्या मांडीवर डोकं ठेवून असा तो बसला होता. मुलं आजारी असले की त्यांना पहिला लाळा असतो तो म्हणजेच आईचा. त्यानंतर ना पूर्ण चपात्या होईपर्यंत तो असाच झोपून होता. तर या इथे चपात्या करून घेतल्या आणि त्यानंतर ना त्याला जे खाऊशी वाटेल ते केलं, कारण की कसं होतं, पोरं जर आजारी असले की त्यांच्या तोंडाला एकतर चव नसते आणि त्यांना जे खाऊशी वाटतं तेच द्यावं. रोजचं नाही, म्हणजे नेहमीच नाही बरं का, पण कधीतरी ते जर आजारी असतील तर नक्कीच त्यांना जे खाऊशी वाटेल ते द्यावं, कारण की त्यानिमित्तानं ते खातात तरी. तर या इथे त्याला खायची होती सुकी बटाट्याची भाजी. त्यासाठी या इथे कढईमध्ये तेल टाकलं आणि कांदा परतायला टाकला होता. तर असंच त्याचं झोपणं चालू होतं. रोज झोप झोप म्हटलं तरी झोपायचं नाही आणि असं आजारी पडल्यावर निवांत झोपून घ्यायचं. प्रत्येकाच्या घरात लहान मुलांचं तर नक्कीच असं असेल. यानंतर कांदा चिरून लाल चांगला व्यवस्थित लाल झाल्यानंतर त्यामध्ये टाकलं होतं तिखट, हळद आणि मीठ, कारण की या इथे आता मी मिरचीची सुद्धा भाजी करू शकले असते, पण त्याला मिरचीची भाजी खायची नव्हती, मसाल्याची भाजी खायची होती. त्यामुळे अशा पद्धतीने छान असा बटाटा तयार केला. लाईटसुद्धा नव्हती, लगेच लाईटसुद्धा आली. आता सुक्या भाजीवर घरच्यांचं तर काही भागलं नसतं, तर पुन्हा एकदा पातळ भाजी केली. आता चपात्या करून झाल्या होत्या, राहिल्या होत्या भाकरी. भाकरीला तवा ठेवला की लगेच टाकीसुद्धा भरली. तर अशा पद्धतीने सकाळची भरपूर अशी धावपळ माझी होती, कारण की घरी मी एकटीच असते. स्वयंपाकाला सुद्धा बराचसा उशीर झाला होता, कारण की लहान मुलं जर आजारी असले की त्यांच्याकडे बघून सगळं करायचं म्हटलं की नाही होत. अजून बरंचसं बाहेरचं झाडून बाकी होतं, म्हशींना पाणी पाजायचं वगैरे सगळीच कामे अशी बाकी होती. तर पाठीमागे कॉक बंद करायला आले होते, तर म्हटलं चला थोडासा पाठीमागचा हा व्हिडिओ घेऊ.
आयुष्यमान खायचे आईस्क्रीम खाऊ.
तर या इथे मोगऱ्याला सुद्धा छान अशी फुले लागली होती, सोबतच गवती चहा सुद्धा आहे. हा परिसर आमच्या घराच्या पाठीमागचा आहे. आंबा सुद्धा आता पिकायला सुरुवात केली होती. तसंच लिंबाचं झाड आहे, लिंबाचा सीझन आहे, परंतु त्याला अजून लिंब पिकलेली नाहीत, म्हणजे भरपूर अशी कवळी लिंब आहेत. तर त्यानंतर भाकरीसुद्धा करून घेत होते आणि भाकरी करता करता साईला चारायचं सुद्धा चालू होतं. तो नेहमी हाताने खातो, पण आजारी असल्यावर कसं असतं, आपल्याला बळच त्यांना चारावं लागतं.
तर चुलीवर मस्तपैकी अशा भाकरी करायचं काम चालू होतं. एकीकडे साईलासुद्धा चारायचं चालू होतं. आता घरात गेल्यानंतर ना दूध आणि भाजी होईपर्यंत मस्तपैकी किचनचा गॅस घासून घेतला. गॅसवर स्वयंपाक जरी नाही केला तरी मला सवय आहे रोज तो गॅस घासायचा म्हणजे घासायचाच. तर या इथे मस्तपैकी आता दूधसुद्धा तापेल तोपर्यंत वरची कामे करून घेता येतील. तर भाजी आणि भाकरी तयार झाली होती. साईला चारून आंघोळ घालून आता त्याला औषधं द्यायचं बाकी होतं. कारण की कसं होतं, उन्हाळाच एवढा आहे की बरेचसे लहान मुलं आजारी पडतात. हॉस्पिटलमध्ये गेलं तर पेशंटला अगदी ॲडमिट करायला सुद्धा जागा नाही, एवढी तर मुलं आजारी आहेत. म्हणजेच ताप, उलट्या, जुलाब हेच कारण आहे त्याच्या मागचं. आता साईला सुद्धा जे स्पेशल डॉक्टर आहेत लहान मुलांचे, ज्यांच्याकडे मी पहिल्यापासून नेते, त्यांची ते सुद्धा दाखवून आणलं होतं. त्यानंतर त्याचा 3 दिवसाचा कोर्स आता आमच्या इथे जे डॉक्टर आहेत त्यांच्याकडे इंजेक्शनचा द्यायचा होता. तर आता आठवडा झालं मी एकीकडं किचन साफ करून, परंतु एक साईडची जी मांडणी आहे ती साफ करायची बाकी होती. आणि म्हटलं चला आता उशीर झालाच आहे का आम्हाला, तर म्हटलं ते सुद्धा करून घेऊ. तर या इथे साई पोरांचं कसं असतं, आजारी असलं की मनाने झोपून घ्यायचं, नाही झोपवलं तरी झोपायचं. तर आता घरात भरपूर असा पसारा पडला आहे. तर ही मांडणीसुद्धा रोजचीच भांडी याच्यावर असतात, त्याच्यामुळे त्याचे स्वच्छ पुसून घेतली, कागद वगैरे बदलली. त्यानंतर ना फ्रीजसुद्धा साफ करून घेतला. एकदा घरातली कामे झाली की बाहेरच्या कामांना मोकळं. तर ही इंजेक्शन जी होती साईला द्यायची ती सुद्धा फ्रीजमध्येच ठेवायला लावली होती डॉक्टरांनी. तर हे गोठ्याचे जे कांदे आहेत ते पुढच्या वर्षी त्याचं बी तयार करण्यासाठी ते असे वर लटकवले जातात. त्यानंतर हा लसूणसुद्धा वरती लटकून ठेवला होता. तर बाहेरचे धुणं भांडी वगैरे सगळी कामे करेस्तोवर दुपारचे 2 वाजले. त्यानंतर ना मस्तपैकी म्हटलं त्याला पुन्हा एकदा जीव घालावं, कारण की पोरांचं कसं असतं, औषधं द्यायची म्हटलं की त्यांना भरपूर जेवण जेवायला घातलं तरच बरं, म्हणजे त्यांनासुद्धा औषधं ही पाजली जातात नंतर. त्यासाठी करायला घेतला होता तो म्हणजेच खिचडी भात. तोंडाला जर चव नसलं तर असं वेगवेगळं करून जर त्यांना खायला घातलं तर त्यांच्या नक्कीच तोंडाला चव येईल. तर मस्त अशी तुपामध्ये जिरे आणि आलं लसणाची फोडणी दिली, त्यामध्ये टाकलं हळद आणि मीठ.
ते व्यवस्थित छान असं परतलं गेले की त्यामध्ये घातले तांदूळ आणि जी आपली मूगडाळ आहे ती, कारण की मूगडाळ लगेच शिजली जाते. आता यामध्ये घालायचं पाणी. आणि जर समजा बाळ जर जास्तच लहान असलं, म्हणजे एक दीड वर्षाचं आणि ते जर खात नसलं तर पाण्याचा वापर जास्त करायचा, म्हणजेच भाताचा अगदी लगदा होईल आणि ते छान असं खाईल. तर आता मस्तपैकी एक 2 ते 3 शिट्टीमध्ये आपला खिचडी भात छान असा तयार होईल. त्यानंतर ना साईला पुन्हा न्यायचं होतं हॉस्पिटलमध्ये, तर 2 ते 3 दिवस ही त्याची ट्रीटमेंट चालूच राहणार होती. आणि आपलं काम तर काय नेहमीच चालू राहतं. तर त्यानंतर ना लगेच भात वगैरे, तर आता 2 ते 3 शिट्टीमध्ये छान असा आपला भात तयार झाला. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.